नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत नाबार्ड डेअरी कर्ज या योजनेबद्दल थोडी माहिती घेणार आहोत. तर योजना व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बांधवांनो, नाबार्ड डेअरी कर्ज, आम्ही तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की नाबार्ड शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचे कर्ज देत नाही. नाबार्ड डेअरी योजनेच्या नावाने अनेक प्रकारची दिशाभूल करणारी माहिती इंटरनेटवर प्रसिद्ध केली जात असून ती पूर्णपणे खोटी आहे. National Bank of Agriculture and Rural Development 16 April 2024 रोजी एक अधिकृत अधिसूचना जारी केली आहे, ज्यामध्ये नाबार्ड डेअरी कर्ज योजनेच्या नावाने प्रसिद्ध होत असलेली माहिती चुकीची असल्याने घोषित केले आहे आणि जनतेला अशा कोणत्याही दाव्यावर विश्वास ठेवू नये असा सल्ला दिला आहे. बांधवांनो, केंद्र सरकारच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नाबार्ड योजना सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश देशातील बेरोजगार तरुणांना स्वावलंबी रोजगाराच्या संधी मिळवून देण्यासाठी मदत करणे हा आहे. नाबार्ड डेअरी फार्मिंग योजनेअंतर्गत तुम्ही 10 लाख रुपयांचे कर्ज मिळवून डेअरी फार्म उघडू शकता. या योजनेअंतर्गत जर तुम्ही 13.20 लाख रुपयापर्यंतचे दुग्धजन्य पदार्थ खरेदी केले तर तुम्हाला 20% सबसिडी दिली जाईल. या योजनेअंतर्गत सरकारकडून कमी व्याजावर कर्जही उपलब्ध होणार आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.